कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. वासंतीताई, तुमची जन्मतिथी 7 ऑगस्टला होऊन गेली. तुमचे खूप आभार ग्रेट रेकी मास्टर. तुमचे स्वप्न मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. तुमचे आशीर्वाद भरभरून मला आणि माझ्यासोबत पीस रेकी फॅमिलीतल्या प्रत्येकाला मिळत आहे. रेकी या वैश्विक शक्तीचे जनक डॉक्टर मिकाओ उसुई, तुमची आज जन्मतिथी. प्रत्येक क्षणाला तुमचे खूप आभार. या जगाला ज्यांनी रेकीची माहिती करून दिली असे ग्रेट रेकीचे मास्टर डॉक्टर मिकाओ उसुई, तुम्हाला मनापासून नमस्कार. तुम्ही वासंतीताई माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग. खूप आभार तुमचे. प्रत्येक क्षणाला वैश्विक ब्रह्मांडीय शिवशक्तीचा आशीर्वाद तुमच्यामुळे सगळ्या जगाला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला तुमचे खूप आभार. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.